काय होय ना तुमले? हा, असं काय चेहरा उतारती ना? इतलं टेन्शन ना?
काय सांगू टगू, तुम्ही ऐकत नाही का बातम्या? आ? बे साला एकच घरना चार चार जणी. चांगलंय काही. काय देव करी माणूस, देव करायलाच घेतात ना त्या. काय गुन्हा होता त्यासना?
आई, जयगाव वरणगावनी गोट सांग राहणार का तुम्ही? नेपाळमा बस खंडी गई ते. दका, आता काय आपला आत्मा शे का बरं? देव करायला ग्यात ते मग काय जाय? व येणारच युग रासो, त्यासनं तसं लिखेलच विचार असं.
असं कसं लिखेल होई त्यासनं बरं?
दका, अहो, सटीना टाक कधी चुकत नाही. म्हणे सटीना लिखा आणि कधी ना चुका. मन वडीलनी कोणतीच खोटी नाही शे.
बे, देव करायला जायसन बी देव आडा येत नाही, ते देव करीसन फायदा काय टगू? मलाही उत्तर दे तू.
तसं नाही रासते, सांगा ना म्हणी. त्यासनं मरणच तटे होई, तटेच कुठं नवी विचार असं. बाकी जिता राहोत नी बाकी मरी जावत नी बाकी कसं. असं नाही रासते. माणूस जटे लिखेल राहत, तटे बरोबर त्या टाइमले वडीजली जासते.
कमाल आहे सालं. हा? महादेवनी ते आड येवत असले, कितली दुनिया महादेव महादेव करस. आणि वरणगावनी बी तशीच घटना, आणि जयगावमा बी तसंच. दखन आपण कितला आराडा, कितला आराडा मग.
अण्णा, काय जाय रे बा? धोंडू अण्णा, काय जाय? काय टगू, काय जाय? आज असंच ते त्या बातम्या ऐकली त्यात. अन बस, कसं तोंड उतार तिथं दकाना तुम्ही जडा माय. मग वज्जी त्यासना जीव आहे ना, नुसता कोमल मन नाही येतच त्या. आता दुनियामा वईज राहणं बी. इथलं काय जीवले लाव बरं. त्यासले असं आपला पोरगा बी इथला दूर आहे भो. त्यासना जीव कथा कथा जास ना मग मन माणूस ना. म्हणे मन शे, वैरीचीतच नाही, इथलं मन चितच तशी गंमत शे. हा, पण वय ना काय ते सांगा. असं काय चालू राहणार तुम्ही गले गले? व माय जडा माय, त्या लोके देव करायला घेतात बिन, भुसावळतून गाडी होती त्यासनी, वरणगावना होतात, जयगावना होतात. गण लोके होतात त्या, 100 ना वर होतात त्या बटा. आणि आई बस मा बी गण होतीन त्या बी 50-50 ते होती ना एक बस मा. ती बस अशी कानी वही नाही गई का? बातम्यास मा दाई राहणार ना. मग ती गोटनं त्यासनी न्यूज आहे ना, असं डोळ्यावर तर केली ती. ती त्यासना डोळ्यासमोरतून जाईच नाही राहणं. मग माय ओ, असा आराडा, असा आराडा, तुमले काय सांगू जडा माय, नाही साधं काम बाई. इमानस मा त्या पिरेत असले, मग कसाल सोडतीस बाई, कितला फजिता, ते नाही साधं काम.
हा माय वो, ती आमनी टीव्ही घडी घडी बंद पडी जासो बिन टगू, मी काय दकनी हो माय. तेच म्हणतो तुमले बी माहिती हुई, टीव्हीवर तर इराणं, रोजच इराणं ती. दख ना माय, काय ना काही, काय ना काही, काय ना काही ऐकायलाच भेट रायनं. दख ते 8-9 तारीखले ती डॉक्टर न वय ना कलकत्तानी. लगेच ते बदलापूरनं चालणं. ते वत नी तेवढा मा, त्या तू आई नेपाळनं सांगी रायनी. नेपाळले पशुपतीनाथ जायला होतात का काय त्या बिचारा? हा, मग ते बटा फिराणंच होतं ना. बाकी रेल्वे रास, मग बाकी ठिकाणी रेल्वे जात नाही, तडे बसासवर जातस. त्या लोकेसनी कन्सल्ट करायला रास ना ते. त्या हिशोबतून ती बसच कानी वेगी म्हणे, दरीमा पडी गी म्हणे बस. मग माय, असा फजिता ते बस. एकच घर ना चार जण होतात असं. माय ओ, दको माय, कितला आराडा वई व टगू. दखते मग म्हणे तो अण्णा असं टेन्शन माई घ्या हो माय. धोंडू अण्णा वजी कव्य म्हणे बिचारा. पण आता आपण बी काय करसू तडे अफसोस करीस नी. मग आते असा दिन चेतस ना, आते का असं काय ना भरोसा नी. अशी चालू चालू चटणी वई जास म्हणतो माणूस नी. टेन्शन लेवानं ते कामच नाही, चालू चालू झटकाई जात साकू. मग काय करतस, जे होई ते होई, कुठे गोट ना टेन्शन लेतस.
बटना हो बे काकू, बटना.
बारे, तुम चेहरा दखीनी मन मजाना जीव करायला लाग्या. जाऊ दे भाऊ, सोडतो तो. जे वनार वस ते वस, काय करशी तू तडे आती? तडे तू काय करावं का मी काय करावं? मग ती उपरवालानी मर्जी बिचारा. करण करावं ना अरे तो. मग.
हा, ते शे जाते, काय करा?
कशी पडणी वई बस, अशी डायरेक्ट वरतून काडीमा अशी दरीमा पडणी म्हणे. माय म्हणवई का बाप म्हणवई, तसा आत्मकथा वई बी. आणि व्हिडिओ कॉल चालू होता म्हणे. ते व्हिडिओ कॉल चालू माज ती बोलणी म्हणे. ते बुवा आमच्या बसचा ॲक्सिडेंट झाला असं. आणि लगेच कॉल कट होई ग्या म्हणे. ते पडता पडता म्हणजे तिनावर बराच सोबत सुटी ग्या, ते लगेच करन लागे ना मग त्या नातेवाईकसले बी. मग दखते काय करस बी, येणारच गती म्हणो काय आले आती. तेच म्हणाय, दुसरं काय म्हणच्यात, काय ना काय समजूत ते करणीच पडी ना. मग काय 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 गर्दी होती बीन, काय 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 आराडा दादा, न काय विचारा जडा माय. न्यूज माज दक बीन म्हणे ते. नाही साधं काम.
गैता ते महादेवच करा रे, महादेवनी बी काय साक्षात्कार करा नी.
काय करी महादेव, महादेव कोठे कोठे तोंडी बरं आती. मग आता जे करम मारा ते वस, तसं बी होई काही. पहिला जलमनं कर्म त्याप्रमाणेच रास बट. मग काय करतस, काय टेन्शन लेतस? जे होई ते तर काय जाई, आपलंच काय होईन नाही होई. मग कोणी मौत कोणले माहित छे का बरं?
हा, ते शे.
जाऊ द्या तो सोडा. हा, मन मग काय राव माणूस नाही असं टेन्शन टेन्शन लिस नाही अटॅक येतच ना. मग टेन्शन चांगलं रास का? हा, बरोबर शे रे भाऊ धोंडू अण्णा, सोड रे तू तो, जाऊ दे. तसं लिखेल बिचारा असं तसं काय करस मग आते गण रोज ना किस्सा वैराना काय करस. ते जाय पण कसं वाटस ना माणूसले. मग आज एकच परिवार म्हणा चार जण म्हणजे ते घर राहणच काय मग. आणि ते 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 एक ते अख्खं परिवार बटी गे, एवढं मोठं घर भुसावल ना. माय होती रिटायर व्हायला होती आणि नवरा बायको आणि एक पोर, चारी जणी घ्यात त्या आणि चारी चारी मरी घ्या. अख्खं घर बटे गे, एवढा मोठा घर बंगला बांधेल बंगला जडा माय, त्या बंगला राहणार कोणी नाही आते. मग एवढा मोठा गाज जाय या बाकी नाही या जयगावना मर राहत ना त्या घरमा तरी बाकी जण शेतच मग, पण आहे ते अख्खं घर बटी घे भुसावल ना. मग देखो माय अख्खो घर, बाप रे बाप, माय हो देखो माय.
हा चालो अख्खं घर बटी घे ते बी दखो म्हणे ते बी बट दकाय गे ना बट डोका मास बरं आहे गे ते म्हणा आलं चाल एकदम कुठे जावाना बी जीवत नाही आधी कवय बी काय बी व्हा लागे साला ते पहिले सारखं राहणार नाही पण जडा काकू.
अरे बा विचारूच नको, घोर कलियुग घ्या ते. हो
पण बाई म्हणले संताप असा साला देवच करायला गयतात ना त्या. हा त्या काजा मजा मारायला गयतात का कुठे गयतात देव करायला ग्यात तरी देव अडावून आणि ते माणूस ते संताप येस नाव काकू.
काय संताप करशील देवर, देवर संताप करायला बागावणी ना दादा. तसा टाकच तसा मांडेल बाई सांगितले राय ना तुमले. मग जटे खुट ना तटे खुटीच जास, तटे कोणीच काम येत नाही. माय म्हणत नाही बाप म्हणत नाही माणूस, जटे खुट ना तटे खुटसच. आणि आली आली ये ना मैन बची बी जातच बाकी ना मग म्हणे देव तारी त्याला कोण मारी अशी गंमतची मग. मग ते तशीच बी काय करस. आज गया आणि आज धोंडू अण्णा व माहिती न्यूज ऐकली द आणि बस तोंड उतारीच नाही बटना ताटे पलंगवर डबा डुबा बडा बांधाय जायले. माय म्हणतं का बरं तोंड उतारा आज का तुम्ही तब्येत बरोबर नाही म्हणतं विचारायला लागलो तोय म्हणे दका का तुम्ही न्यूज अक्कलला घरी बुटी घ्यात म्हणे कसं बुवा देव करायला घ्यात तरी देवनी काय नाही करा भो तसं म्हणले अशा गोष्टी लागी जातीस. हा बरोबर शी ते जाऊ दे रे बा, करणे रे प्यारी करणे जाय तुमचं ना उद्योगला लाग अण्णा.
नाही उभे असं म्हणले लाग जडा काकू अशा गोष्टी.
सोडा हो माय जाऊ द्या, तुझं काय टेन्शन लेतस, टेन्शन बी चांगलं नाही. दखो निसता ते आणि देव बजो त्याने ताकद देव बड देखा नाही आपले असं ठेवा ना ते. हा <laughs> म्हणता गोजी महत्वानी ही मत धरणीच पडस ना बाई, काय करतीस. चला उका न्यारी करल्या मग दूध ना काला मोडेल चला.